देव म्हणतात, बाळा, तेही रडतील आता ज्यांनी तुला रडवलं आहे. तुझ्या पाठच्या पनवतीचा नायनाट होणार आहे. तू विश्वास ठेव. तुझी सर्वात मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे बाळा. तुझ्या प्रचंड भयंकर दुःखाचा आता शेवट होईल. देवाची आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देवाची आज्ञा मोडून तू पुढे जाऊ नकोस. होय बाळा, ज्या फोनवर तू सध्या हा देवाचा संदेश ऐकत आहेस त्याच फोनवर आनंदाच्या बातमीचा फोन येणार आहे. या क्षणी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक. येत्या 24 तासात कितीही कठीण इच्छा पूर्ण तुझी नक्कीच होणार आहे. 100% तुझे सुखाचे दिवस चालू होणार आहेत. बाळा, तुझ्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने स्वतः स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. फक्त तू स्वामी महाराजांवरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. भाग्यवंत व्हाल. तुम्ही जसे कर्म करता त्याचेच फळ तुम्हाला तसेच मिळत असते. फार वर्षापूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका आश्रमामध्ये एक गुरु राहत होते. त्या गुरूंकडे बरेचसे शिष्य होते. गुरूंचे वय जवळजवळ 100 वर्षाचे होते. ते गुरु जेव्हा समाधीला बसत तेव्हा कधी कधी त्यांची समाधी ही 2-2 दिवसापर्यंत चालत असे. त्यामुळे त्यांना अंतर्ज्ञान प्राप्त झालेले होते. त्यांना भविष्यात पुढे काय होणार आहे या गोष्टीचा अंदाज अगोदरच लागत असे. ते असेच एकदा ध्यानस्थ बसलेले असताना त्यांनी असे पाहिले की त्यांचा एका शिष्याच्या पुढच्या 8 दिवसांमध्ये मृत्यू होणार आहे. ते पाहून त्यांचा ध्यानस्थपणा भंग झाला. त्यांना त्या गोष्टीचे फार वाईट वाटले, कारण तो शिष्य फारच गुणी आणि चांगला होता. शिक्षणात व सर्व कामांमध्ये तो अगदी तरबेज आणि हुशार होता. त्यामुळे त्या गोष्टीचं त्यांना फार वाईट वाटलं. थोड्या वेळानंतर त्यांनी त्याला आपल्याजवळ बोलावलं आणि त्याला सांगितलं की पुढच्या 8 दिवस तू तुझ्या घरच्यांना भेटून ये. ते ऐकून त्या शिष्याला खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आनंद झाला. त्याने गुरूंना सांगितलं की मी गेल्या कित्येक दिवसांपासून हाच विचार करत होतो गुरुजी, की मला माझ्या घरच्यांना भेटायला जायचे. तेव्हा तुम्ही मला ही परवानगी दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, असे तो आपल्या गुरूंचे तो शिष्य आभार मानू लागला. मग गुरूंनी त्याला सांगितले, तू 8 दिवस तुझ्या घरी राहशील, पण 8व्या दिवसाच्या सूर्योदयाच्या वेळी अगोदर तुला आश्रमात पोहोचायचे आहे. तो अतिशय आनंद झाला आणि आनंदाने तो खुश झाला. थोड्याच वेळामध्ये त्याने आपले थोडेसे सामान घेऊन आश्रमामधून तो बाहेर पडला.
गावाकडे जाण्यासाठी. गावाकडे जाण्यासाठी त्याला एका डोंगरावरून खाली उतरून एक नदी पार करून जायची होती. तो जेव्हा नदीजवळ पोहोचला तेव्हा त्यावेळी पावसाळ्याचे दिवस चालू होते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पाणी थोडे जास्तच आलेले होते. तेव्हा अचानक त्याचे लक्ष बाजूला असलेल्या मुंग्यांच्या वारुळाकडे गेले. तेव्हा त्याने त्या वारुळाकडे पाहिले की लाखो मुंग्या अन्न गोळा करून आणत आहेत आणि ते वारुळामध्ये ठेवून जात आहेत. हे सर्व तो एकटकपणे पाहत होता. वारुळामध्ये मुंग्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे मुंग्यांचा एकमेकांना धक्का लागल्यावरती त्या बाजूला होऊन आपला रस्ता बदलत होत्या. पण त्यांचं सर्व काम शांतपणे एकदम व्यवस्थित सुरळीत पद्धतीने चालू होतं. हे पाहून त्याला फार गंमत वाटली. त्यानं थोडा वेळ ती सारी गंमत पाहिली. त्यानंतर त्याने जाण्याचा विचार केला. जेव्हा त्याने पाण्यामध्ये पहिला पाय ठेवला तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे, जर हा पाण्याचा प्रवाह वाढला तर या मुंग्यांचं हे वारूळ वाहून जाईल. म्हणून तो पुन्हा मागे वळला आणि त्याने नदीच्या काठी असणारे दगड वाळू जमा केली आणि त्या वारुळाभोवती एक तटबंदी तयार केली. त्यानंतर त्याने नदीच्या प्रवाहाचा रस्ता बदलण्यासाठी त्याच्या विरुद्ध दिशेने एक छोटीशी नाली तयार केली. म्हणजे जे पाणी नदीतून येणार आहे ते विरुद्ध दिशेने निघून जाईल. त्यामुळे मुंग्याच्या वारुळाला काहीही नुकसान होणार नाही आणि मुंग्यांनी एवढे मेहनतीने जमा केलेले अन्न तेही वाहून जाणार नाही. सर्व व्यवस्थित झाल्याची खात्री करून घेतल्यावरती तो पुढे आपल्या गावी निघून गेला. त्याचे ते 8 दिवस घरच्यांसोबत खूपच आनंदात गेले. त्याच्या गुरूंनी सांगितले होते की तुला 8व्या दिवशी सूर्यास्ताच्या अगोदर आश्रमामध्ये यायचे आहे. पण घरी तो ती गोष्ट विसरून गेला. जेव्हा त्याला आठवण आली तेव्हा तो 8व्या दिवसाचा सूर्यास्त होऊन गेलेला होता. त्याने घाईघाईने परतण्याची तयारी केली. त्याने आपले जे थोडेसे कपडे घेतले होते ते एका बॅगमध्ये भरले आणि तो निघाला. पण इकडे मात्र तो 8व्या दिवशी पोहोचला नाही. म्हणून गुरूंनी विचार केला की माझ्या शिष्याचा मृत्यू झाला आहे. एकतर जाताना त्याला एखाद्या हिंस्र प्राण्यांनी खाल्लं असावं किंवा नदीचे पाणी वाढलेलं होतं त्याच्यामुळे तो त्या नदीच्या पाण्यात तो पुरात वाहून गेलेला असावा किंवा त्याच्या गावी त्याचा मृत्यू झालेला असावा कोणत्या ना कोणत्या कारणाने. तो न आल्यामुळे त्यांना फारच म्हणजे फार वाईट वाटत होते. रात्री विचार करत करतच ते दुःखी मनाने झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांचा तो शिष्य आश्रमामध्ये पोहोचलेला होता.
त्याला प्रत्यक्षात समोर पाहून गुरूंना फार आश्चर्य वाटले आणि आनंद सुद्धा झाला. कारण त्यांना आश्चर्य वाटले ह्या गोष्टीचे, कारण त्यांची भविष्यवाणी कधीच खोटी होत नव्हती. तो व्यवस्थित आहे हे बघून त्यांना आनंद देखील झाला. त्यांनी त्या शिष्याला तो आश्रमातून निघाल्यापासून त्याच्यासोबत काय काय झाले ते सर्व सविस्तरपणे सांगायला सांगितले. तेव्हा त्या शिष्यानं सर्व घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्या गुरूंना कळलं की ह्याने मुंग्यांची मदत केली, ज्या लाखो मुंग्या मरणाच्या दारात जाणार होत्या त्या मुंग्यांना त्याने मदत करून एक प्रकारचे पुण्य कमावले होते, चांगले कर्म केले होते आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू टळला होता. ते शिष्याला म्हणाले की हे अगदी खरं आहे की आपलं कर्म फिरून येतं आणि आपलं पुण्य आपल्याला आडवं येत असतं, म्हणून नेहमी चांगले कर्म करा. गुरु काय बोलत आहेत हे त्या शिष्याच्या लक्षात आलं नाही आणि त्याने गुरूंना पुन्हा विचारलं देखील नाही. तो त्याच्या कामामध्ये मग्न होऊन गेला. चांगल्याच कामाचं चांगलं फळ हे आपल्याला नेहमी मिळत असतं. कर्म आपला हिशोब नेहमी घेत असतं. कर्म आपला हिशोब कधीच उधारीवर ठेवत नाही. त्यामुळे स्वामी भक्तांनो, तुम्ही कर्म चांगले करा. तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व काही गोष्टी ह्या चांगल्याच मिळत असतील. कारण स्वतः स्वामी माऊली आपले सर्व दुःख संपवणार असतात आणि आपले आनंदाचे दिवस सुरू करत असतात. खूप सहन केलेलं असतं आपण, पण आता इथून पुढं नाही. जो आपला आपण विचार करतो ते सर्व गोष्टी साध्य होतात. त्यासाठी आपण कर्म चांगले करायला पाहिजे आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करायला पाहिजे. जो भक्त कर्म चांगले करून स्वामींचरणी सर्व निशंक सोपवतो आणि स्वामी नामाचा जप करतो त्याला त्याच्या आयुष्यात कधीही काहीही कशाचीही स्वामी आई कमी पडू देत नाही. कारण स्वामी आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. कितीही मोठ्या संकटातून आपण बाहेर निघत असतो ती फक्त आणि फक्त स्वामी कृपेनेच. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी महाराजांवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.